जरांगे पाटलांवर भुंकण्यासाठी काही कुत्रे आहेत सोडलेले. आता ती कुणी सोडलेले आहेत हे तुम्हाला माहितीच आहे, तिथं सांगायची गरज नाही लागणार की कुणी सोडलेले आहेत. तर ती जी काही कुत्री आहेत ती वेळोवेळी काय सांगतात की पहिल्यासारखा मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं राहिलेला नाही किंवा जरांगे पाटलांच्या सभेला आता गर्दी होणार नाही किंवा आंदोलनाला गर्दी होणार नाही, म्हणून जरांगे पाटलांना भीती वाटायला लागली, म्हणून जरांगे पाटील असं म्हणतात की आमच्या सभेला या, आंदोलनाला या, आंदोलनाला या, असं जरांगे पाटील सांगतात की गाडी बैल घेऊन या आणि हे घेऊन या आणि ती घेऊन या. ठीक आहे, जरांगे पाटलांनी जरी सांगितलं तर ती कुणाला सांगतात माहिती आहे का? जातीवंत एकनिष्ठ मराठा समाजाला सांगतात की तुम्ही सगळेजण या, उपोषणाला नसलं बसायचं तरी पण या. बरं, जरांगे पाटलांच्या आपण उपोषणाला गेलोत किंवा तिथं आंदोलनाला गेलोत तर याचा फायदा कुणाला होणार आहे? आपल्या गोरगरीब मराठा समाजाला होणार आहे. आणि हे जे भुंकणारे कुत्रे आहेत ना, त्यांना मराठा समाजाचा काय प्रॉब्लेम आहे हेच कळत नाही. त्यांनी आत्तापर्यंत मराठा समाजासाठी कधी काही केलेलंच नाही ना, कुठल्या आंदोलनात नाहीत ना, कुठल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर नाहीत ना, कुठंच नाहीत. ते फक्त भुंकण्यासाठी सोडलेत. आणि हे जे भुंकणारे कुत्रे आहेत ना, पहिलं जरांगे पाटलांचं कौतुकही करत होते बरं का. जरांगे पाटलांसोबत राहिले काही जण तर त्यांच्यासोबत खाल्लं पिल्लं, पण त्या कुत्र्यांच्या एक लक्षात आलं की जरांगे पाटील हे एक निष्ठ माणूस आहे, गोरगरिबासाठी झटायलेला माणूस आहे आणि हा काय राजकारणी माणूस नाही किंवा ह्यांच्याकडं काय भरपूर भनभकट पैसा नाही, मग आता आपल्याला ह्यांच्याकडून काही मिळणार नाही म्हणजे जरांगे पाटलांकडून. आणि मग त्यांच्यासोबत राहून बघितलं त्यांनी, त्यांचं कौतुक करून बघितलं, पण जरांगे पाटलांनी काही देऊ शकले नाहीत. कारण जरांगे पाटलांनी काही जनतेच्या मतं घेऊन खुर्ची सांभाळून लुटलेलं नाही ना की बिचारे कुठून देणार. कारण त्यांनी आत्तापर्यंत मराठा समाजासाठी जे आरक्षण आंदोलन सगळं केलं त्याच्यासाठी त्यांनी स्वतःची जमीन विकलेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडं कुठून भनभकट पैसा असणार आहे. आता काही जण म्हणतात शरद पवाराचा हात आहे, ह्याचा आहे, त्याचा आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, जर जरांगे पाटील राजकारणी माणूस असतं किंवा त्यांच्या मागं कुठल्याही नेत्याचा जर हात असता तर काल राहुल गांधीविषयी एक प्रश्न विचारला होता पत्रकार लोकांनी किंवा त्या सोशल मीडियावाल्यांनी की राहुल गांधी परभणी प्रकरणात आले आणि बीडला यायचं टाळलं, ह्यावर तुमचं मत काय? तर जरांगे पाटलांनी स्पष्ट स्पष्ट त्यांचं मत सांगितलं की हे जे राजकारणी लोक आहेत ती मतलबी आहेत. त्यांनी एकाही कुठल्या म्हणजे फक्त एकाच पक्षावर बोलले नाहीत, सगळ्या पक्षातले राजकारणी लोक जे आहेत, ही नेते लोक, ती मतलबी आहेत. त्यांचं काम साधेपर्यंत ते गोड बोलतात, आश्वासनं देतात, आम्ही असं करू तसं करू म्हणतात, पण पुन्हा त्यांना गरीब जनतेशी आणि सामान्य जनतेशी काही घेणं देणं नाही. ही स्पष्ट जरांगे पाटलांचे मीडियासमोर शब्द होते. तर मला सांगा, जर जरांगे पाटील कुठल्या एका पक्षाचे माणूस असते तर ती त्यांच्याच पक्षाविरोधात बोलले असते का? नसते ना बोलले. त्यांनी धडाधड नावं घेऊन सांगितलं की महायुतीचं सरकार असू देत किंवा महाविकास आघाडीचं सरकार असू देत, महायुतीचे लोक असू देत नाहीतर महाविकास आघाडीचे लोक असू देत, ही सगळे स्वार्थी आहेत. स्वतःचं काम साधेपर्यंत गोरगरीब मराठ्याचा किंवा गोरगरीब लोकांचा वापर करतात. एकदा त्यांचं काम साधलं की त्यांना गोरगरीब लोकांशी काही घेणं देणं नाही, ही स्पष्ट त्यांनी सांगितलं. मग जर शरद पवाराचे जरांगे पाटील माणूस असते तर ते असे बोलले असते का? नसतेच बोलले. कारण त्यांच्यावर पण दडपण आलं असतं की अरे बाबा, मी तुला एवढा सपोर्ट करतोय, मी तुला एवढा पैसा पुरवतोय, मग तू माझ्या विरोधात कसं काय बोलला? आलं असतं का नाही दडपण? पण त्यांनी स्पष्ट स्पष्ट बोलून दाखवलं. आणि मग आता ही भुंकणाऱ्या कुत्र्याचं काम कसं झालंय, तर काही दिवस ते आधी जरांगे पाटलांच्या साईडकडून होते, त्यांच्या साईडकडून बोलत होते किंवा त्यांच्यासोबतही राहत होते. पण त्यांच्या लक्षात आलं की जरांगे पाटलांकडे पैसा नाही आपल्याला देण्यासाठी, जरांगे पाटील आपल्याला देऊन मोठं करू शकत नाहीत. मग ह्याचा फायदा कोणी घेतला माहिती आहे का? जी ही राजकारणी नेते लोक आहेत ह्यांच्या लक्षात आलं की ही फुटणारा माणूस आहे, ही लालची माणूस आहे. मग त्यांनी काय केलं की जरांगे पाटलांपाशी भाजी भाकर खाण्यापेक्षा त्यांनी एक विचार केला की ह्यांना आपण बिस्किटं टाकायची, ह्या कुत्र्यांना बिस्किटं, ब्रेड, बटर, पाव टाकला की बरोबर ही कुत्रे आपल्या साईडकडून भुंकणार झाले आणि जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकणार झाले. हे बरोबर ह्या राजकारणी लोकांच्या लक्षात आलं आणि झालं अगदी तसंच. राजकारणी लोकांनी त्यांना बिस्किटं टाकले, बटर, पाव टाकले आणि स्वतःचे घरं भरण्यासाठी, स्वतः मोठं होण्यासाठी ही जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायला लागले. आणि सगळे लोक नाहीत बरं का, कारण मी पण पाटलांच्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचते आणि जी भुंकणारे लोक आहेत त्यांना पण बघते. तर तुम्हाला एक सांगू का, भुंकणाऱ्या लोकांना लय वाईट कमेंट आहेत, पण त्याचा त्यांना काय फरकच पडत नाही, का तर त्यांना मोठं व्हायचंय. अरे बाबांनो, तुम्ही मोठं व्हा, तुम्ही मोठं व्हा, काहीच प्रॉब्लेम नाही. पण एखादा व्यक्ती जर या कुठल्या तरी समाजासाठी प्रयत्न करत आहे, संघर्ष करत आहे की गोरगरीब समाजाला न्याय मिळवून द्यावा, तर त्याच्यात पाय घालू नका. आता पहिलं तुम्ही सांगायचे जरांगे पाटलांवर SIT लागायची, पहिलं तुम्ही बोलायचे जरांगे पाटील लुटारू आहे असं आहे. आत्तापर्यंत एकही आरोप त्यांच्यावर सिद्ध झालेला आहे का? मग जर आरोप कुठले सिद्धच नाही तर कुठंच ती कशाच्या चुकीच्या मार्गात सापडले नाही, तर तुम्ही भुंकायचं काम का करताय? नाही, चांगली गोष्ट आहे. आणि त्यांचं ही जर बघायला गेलं ना की जरांगे पाटलांविषयी जर ती नाहीत भुंकले तर त्यांचा असा विषय होतो की त्यांना जी बिस्किटं टाकले जातात, पाव बटर टाकले जातात, ती टाकायचे बंद होणार, मग त्यांचं घर कसं चालणार? त्यांचं घर चालतं जरांगे पाटलांवर. मग त्यांनी पाटलांच्या विरोधात जर भुंकायचं बंद केलं तर त्यांचं दाना पाणी अवघडच होणार आहे ना, खायचं प्यायचं. त्यामुळं ते आता जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायला चालू आहेत आणि जरांगे पाटलांच्या नावावरती मोठे होईल, त्यामुळं जरांगे पाटील पण एक विचार करतात, चला आपल्या नावावर कोणतरी मोठं होत असेल तर काय हरकत आहे, म्हणून ते अशा लोकांना उत्तरही देत नाहीत आणि त्यांच्याकडे लक्षही देत नाहीत. ही जरांगे पाटलांच्या मनाचा मोठेपणा आहे.
की आपल्यावर कुणी किती भुंकलं ना तरी ती म्हणतात चला, आपल्यावर जर एखाद्याचं घर मोठं व्हायला लागलं, एखाद्याचं कुटुंब भागायला लागलंय तर भुंकू देत, काय हरकत आहे, खाऊ देत त्यांना तरी, खाऊ देत त्यांना तरी, मोठं होऊ देत. ह्या विचारामुळे जरांगे पाटील कधीही त्यांच्या नादाला लागत नाहीत, कधीही. आणि आता विषय कोणता की जरांगे पाटलांनी 25 तारखेला जे आंदोलनाला बसणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत, त्याच्याविषयी ह्यांच्या पोटात आग पडायची गरजच नाही. बोलवू द्या जरांगे पाटील सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना बोलवतात की प्रत्येकजण या उपोषणाला बसायला, प्रत्येकजण या. मग ह्यांच्या आग व्हायची गरजच नाही ना. तुम्हाला नाही जायचं जाऊच नका. ज्या मराठा समाजातल्या लोकांना वाटतं की बाबा आपण गेलं पाहिजे, जरांगे पाटील आपल्यासाठी काम करतात, तोच मराठा समाजाचे लोक जाणार आहेत ना. ज्यांना वाटतच नाही की जरांगे पाटील योग्य आहेत ते जाणारच नाहीत. आणि ते गेले नाहीत म्हणून काय जरांगे पाटील त्यांच्या घरात घुसून उचलून नेणार आहेत का? नाही ना. ज्यांची इच्छा आहे, ज्यांना त्यांच्या संघर्षाची जाणीव आहे, जो इमानदार मराठा समाज आहे तो जाणारच आहे. तुम्ही किती जरी भुंकले, ओरडले, चिरकले, रडले तरी ते जाणारच आहेत. आणि ठीक आहे ना, जरांगे पाटील जर काही चुकीचं करत असतील तर ते आज ना उद्या समाजाच्या समोर येणारच आहे ना. आणि त्यावेळेला ही समाज आहे, समाजापुढं कुणालाच सुट्टी नसते. त्यामुळं तुम्ही एवढी आग करून का घेताय? नाही, मी फक्त विचार मांडते. आता ह्यामुळं जर कुणाला पावसाळा नसताना बी जर मिरच्या लागल्या बिगर शिजनाच्या तर काही प्रॉब्लेम नाही, निवांत लागू देत. कारण हे फक्त एक माझे विचार आहेत जरांगे पाटलांविषयीचे आणि ती मी मांडलेली आहेत. आणि मला नाही वाटत की जरांगे पाटील चुकीचे आहेत किंवा काय आहे. आणि त्यांनी या म्हणतात ती काय कुणाच्या घरात जाऊन ओढून नाहीत आणायलेली. ज्या मराठा समाजाला जाणीव आहे तो मराठा समाज जाणारच आहे. आणि आता काही जणांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांच्या मागं समाज राहिलेला नाही, गर्दी होत नाही. तर आत्ता सांगते, जरांगे पाटलांनी आज काहीतरी सभा घेतली होती, त्या सभेला अफाट गर्दी होती, अफाट गर्दी. आता इतके दिवस भुंकत होते की जरांगे पाटलांनी पैसे देऊन लोक आणतात, पण पैसे दिलेले लोक नव्हते बरं का. पैसे देऊन लोक आणायचे कुणाचे काम आहेत ना ते माहिती आहे. आणि तुम्ही म्हणताय ना जरांगे पाटलांच्या मागं समाज राहिला नाही, अरे तुमचे नातेवाईक तुमच्या मागं नाहीत. हा तर 17 घरचे 17 लोक आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. तुमच्या तुमच्या कुटुंबातले माणसं तुमच्या पाठीमागं नसतात, तुम्ही कुठं चल म्हणलं तर लवकर यायला तयार नसतात. त्यामुळं कसं आहे, का समाजाला ज्यांना जाणीव आहे ती जरांगे पाटलासाठी एकदम खंबीरपणे उभं राहणार आहेत. आणि ज्यांना वाटतं की बाबा जरांगे पाटील चुकीचेच आहेत तर त्यांना आपण किती बी सांगितलं काही केलं तरी ती उभा राहणारच नाहीत, हे तर फिक्सच असतं. मग त्यामुळे एवढं चिरकून वरडून कालवा करून बुंबलून सांगायची काय गरज आहे? तर त्याचा असा विषय आहे की पाटलांच्या नावावर तुमचे घरं चालतात, त्यामुळं तुम्ही फक्त ती कसं पुढं चालू ठेवायचं ही तुम्हाला समाजाशी काही घेणं देणं नाही. फक्त पाटलांच्या नावावर, पाटलांचं नाव घेतलं की तुमचं घर भागलं का, तर तुम्हाला जी वरून येणारी बिस्किटं आहेत ती पाटलाचं नाव घेतलं की तुम्हाला वरून बिस्किटं येतील. पाटलाचं नाव घ्यायचं बंद केलं तर तुमचे बिस्किटं बंद होतील. मग तुम्ही जगणार कसे, खाणार कसे? मग तुम्हाला मेहनत करावी लागणार, काबाड कष्ट करावं लागणार. पण नुसतं पाटलांच्या, जरांगे पाटलांच्या नावावर जर फुकट कुटुंब तुमचं पोसायला असेल तर तुम्ही घेणारच ना. आणि जरांगे पाटील बी तेच विचार करतात की बाबा माझ्या नावावर कुणाचं तरी कुटुंब भागतंय तर खाऊ देत गोरगरिबांना, खरंच खाऊ देत.